नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यातील हवामानाची आपण सविस्तर परिस्थिती काय आहे ते आता पाहणार आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पाहू शकता कमी दाब हा आपल्याला तीव्रच पाहायला मिळत आहे. याच कमी दाबामुळे आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम तर काही भागात आपल्याला जोरदार पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. यामुळे आपल्याला सध्या स्थितीला काही भागात अतिवृष्टी देखील सुरू आहे. त्यातली त्यात महाराष्ट्रातील विदर्भाचा जो भाग असेल या ठिकाणी अतिशय मुसळधार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सविस्तर अपडेट एकाच व्हिडिओत पाहायला मिळेल तुम्हाला. एकच व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणतीही व्हिडिओ पाहायची गरज नाही. सविस्तर अपडेट आपण सांगणार आहोत. आता सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला इकडे अमरकंटक पासून शहादोरचा भाग असेल, कोरबाचा भाग असेल, तसेच रायपूर, जबलपूर या भागाकडे देखील आता अतिमुसळधार स्वरूपात आज सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी अशी पावसाची अशा प्रकारे पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यामुळेच आपण इकडे पाहू शकता गोंदियाचा भाग असेल, तिलोरा, तुमसम, साकुनी, देवरीपर्यंत याचा प्रभाव आता वाढत चाललेला आहे. या ठिकाणी देखील अतिवृष्टी सदृश्य पावसाचं वातावरण पुन्हा एकदा सक्रिय आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे आता जो रामटेकचा भाग आहे, विदर्भातील रामटेक असेल, भंडारा, मौदा, साकोली या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची सुरुवात दिसून येत आहे. तसेच सावनेर, नरखेड, काटोल, कोंडली, नागपूर, वरुड, आष्टीचा भाग असेल, विदर्भातील या भागामध्ये देखील पुन्हा एकदा अतिवृष्टीसारखे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे, कारण की त्या प्रकारचे ढगांची गर्दी या भागामध्ये वाढत चाललेली आहे. त्यातली त्यात सर्वाधिक जोर आपल्याला कोंडली, काटोल, आष्टी, वरुडचा भाग असेल या भागात पाहायला मिळेल. या टप्प्यामध्ये चांगला जोर पाहायला मिळेल, कारण या ठिकाणी ढग जे आहेत ते आपल्याला तीव्र पाहायला मिळत आहेत. असेच ढग आपल्याला इकडे सासूरचा भाग असेल, घाटीचा भाग असेल या भागापर्यंत पाहायला मिळत आहेत. तसेच अचलपूर, अमरावतीचा भाग असेल या पट्ट्यात देखील पावसाचे ढग आहेत. मात्र याच्यापेक्षा थोडासा जोर या ढगांमध्ये कमी आपल्याला पाहायला मिळेल. आर्वी असेल, मोजरी असेल, इकडे अचलपूरचा भाग असेल, अमरावतीचा मेन शहराचा भाग असेल, या भागात असं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता यवतमाळ, नेर, दरवा, रुईचा भाग असेल या भागात देखील अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे पाऊस देतील असे ढग हळूहळू वाढत चाललेले आहेत. चांगली परिस्थिती या ठिकाणी देखील वाढेल. तसेच वाडकी, पुणे, हिंगणघाटचा भाग असेल या पट्ट्यात देखील चांगले पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर वर्ध्याच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच इकडे उमरेड पवनीचा भाग असेल, इकडे साकोली, नागपूर, मौंदा, भंडारा, देसाईगंजचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. तर इकडे उमरेड पवनीचा भाग असेल, उर्वरित राहिलेला चिमूरचा भाग असेल, अल अरमोरीचा उत्तरेकडील भाग आहे, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाच सर्व तालुके आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जिल्हे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात जर उघडीप असेल, पाऊस सुरू असेल तर नक्की कळू शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील अंदाज लागेल. तसेच पुढे पाहू शकता इकडे आता जळगावचा भाग असेल, अकोलाचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर या भागात देखील पावसाला वातावरण सक्रिय होईल असा अंदाज आहे. कारण की आता आपण मॉडेलनुसार देखील पाहणार आहोत. सध्या स्थितीला ढग पाहत आहोत आपण. अकोट अकोला या ठिकाणी हलकेशी ढगाळ वातावरण आहे. तसेच खामगाव, चिखले, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, साक्री, शिरपूर, नंदुरबार या भागात देखील हलकसं ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. हीच परिस्थिती शेतकरी मित्रांनो इकडे पाहू शकता. बीड, माजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर, केज या भागात हलके पावसाचे ढग आहेत. तर केज तालुक्यात रात्री जोरदार पाऊस बरसलेला आहे उत्तरेकडील भागात. तसेच पेठ, जामखेडकडे देखील पावसाला पोषक वातावरण राहील. स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार पाऊस होणारच आहे. सध्या स्थितीला अहमदपूर, उदगीर, लातूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, सातारा, वडूज, कराडचा भाग असेल, तसेच इकडे राहिलेला जत, सांगलीचा भाग असेल, कोल्हापूरचा भाग असेल, या भागामध्ये सध्या स्थितीला ढगाळलेलं वातावरण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अजून तरी सध्या स्थितीला या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली नाही. आता पाहूयात राज्यातील कोणत्या भागामध्ये मुसळधार, कोणत्या भागात अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण मॉडेल ओपन केलेलं आहे, ते पाहू शकता. सर्वाधिक पावसाचा जोर आता आपल्याला पाहायला गेलं तर इकडे कमी दाब रायपूरच्या जवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. रायपूर, अमरकंटक, नैनपूरचा भाग असेल, या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपात कमी दाबाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा प्रभाव वाढतच जाईल असा अंदाज आपल्या आपल्यानुसार पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता पावसासाठी पोषक वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणारा पहिला भाग म्हणजे चंद्रपूर असेल. चंद्रपूर जिल्हा, आदिलाबाद असेल, पुसदचा भाग असेल, या भागात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. सर्वदूर पाऊस नाहीये, मात्र ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी तुफान असा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच गडचिरोलीचा भाग असेल, वाणी, माकोना, देसाईगंज, यवतमाळ, वर्धाचा भाग असेल. आता इकडे पाहू शकता यवतमाळचा भाग आहे, या ठिकाणी देखील पावसाला पोषक वातावरण आहे. आर्वी, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, देसाईगंज, उमरेड या पट्ट्यात पाऊस राहील. गडचिरोलीचा भाग असेल, चंद्रपूर, आदिलाबाद या भागात मध्यम पाऊस. तसेच इकडे उत्तरेकडील भंडारा, गोंदियाचा भाग असेल, या भागात आपल्याला मध्यम पाऊस ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित भागात हलक्या सरी होतील. तर इकडे उत्तर महाराष्ट्राला दिलासा देणारी बात आहे. काही ठिकाणी विहिरी भरल्या नाहीत अशा शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत. जरी तुमच्या विहिरी भरल्या नसेल तर पुन्हा पाऊस या ठिकाणी वाढणार आहे आज देखील. तसेच जळगाव, पारोळा, धुळे, मालेगाव, चाळीसगावचा भाग असेल या पट्ट्यात पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच साक्री, शिरपूरचा भाग असेल, बुरहानपूर, धरणीपर्यंतच्या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तुफान पावसाची हजेरी या भागात लागणार आहे. व शेतकरी मित्रांनो, विजांपासून काळजी घ्या, कारण की विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही भागामध्ये जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूरच्या भागात देखील हीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. जोर मात्र थोडा कमी राहील. तसेच इकडे पाहू शकता आता कोकण किनारपट्टीचा विचार केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुंबई, पालघर, दे दापोली, रत्नागिरी असेल या भागात, सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सर्वदूर रिमझिम पाऊस देखील काही भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर जसं आपण इकडे अलीकडे कोल्हापूर, सांगली, जत, विटा, कराड असेल या भागाचा विचार केला तर या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. ते पाहू शकता या भागात मध्यम पाऊस राहील. तर राजापूरच्या भागात मुसळधार पावसाला सुरुवात आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे सातारा, वडूज, बारामती, इंदापूर, जेजुरीचा भाग असेल या भागात हलका पाऊस, तर इकडे इंदापूरच्या भागात विजांच्या कडकडाटासह स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम पाऊस एकदम भा मोजक्या भागात भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला दिसत आहे. तसेच इकडे पुणे, खेड, दौंड, करमाळा, जामखेड असेल या पट्ट्यात देखील हीच परिस्थिती आहे. स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच बीड, जामखेड, करमाळा, माजलगाव, परळी, केज, पेठ, लातूर, अहमदपूर, बार्शीचा भाग असेल या पट्ट्याचा विचार केला तर या पट्ट्यात स्थानिक वातावरण निर्माण होऊन दिवसभर जरी पाऊस राहिला नाही, हे लक्षात घ्या, दिवसभर जरी पाऊस नसला तरी रात्रीच्या वेळेस अचानकपणे काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची लागेल. थेंबांची जाडी जास्त राहील, कारण की उन्हाची तीव्रता, गरमीची लेवल ही हाय आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे हाय लेवलची गरमी या ठिकाणी असल्यामुळे काही ना काही भागात स्थानिक वातावरण निर्माण होणारच आहे. जरी मॉडेल दाखवत नसले तरी बऱ्यापैकी स्थानिक वातावरण निर्माण होऊन एकदम मोजक्या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे धाराशिव, कळंबचा भाग असेल, इकडे परांडाचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल, पंढरपूर असेल या भागात देखील हीच परिस्थिती राहील. तर अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, सिल्लोड, चिखलीच्या भागात ही आपल्याला पावसाला पोषक वातावरण आहे, मात्र सर्वदूर नाही आहे. त्यातली त्यात सिल्लोड, चाळीसगाव, चिखलीच्या उत्तरेकडील भागात जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची देखील हजेरी लागू शकते. तसेच जिंतूर, हिंगोली, पुसद, यवतमाळ, नांदेड, परभणी, कारंजा, यवतमाळचा भाग असेल या पट्ट्याचा विचार केला तर हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस चांगला झालेला आहे का नाही, तुमचा पाण्याचा प्रश्न आता या पावसावर मिटेल का नाही ते तुम्ही कमेंट करू शकता, कारण की काही ठिकाणी खूप मुसळधार पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी अजून विहिरी भरलेल्या नाही आहे. तुमच्या इकडली काय अपडेट असेल तर कमेंट करून नक्की कळू शकता, जेणेकरून त्या भागात जर पाऊस झालेला नसेल तर त्या भागात पुढे पाऊस होणार आहे का नाही त्याबाबतचे अपडेट आपण नक्कीच देऊ. धन्यवाद.